हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. हे कोल्हापुरातील कणेरी मठ येथील हा व्हिडिओ आहे. ह्या ठिकाणी संतांची ओम, ध्यान, मेडिटेशन हे सर्व पोजमधील त्यांनी मूर्ती बनवली आहेत आणि येथील निसर्गरम्य वातावरण हे मनाला भावूक करणारे आहेत. हा धबधबा मेड म्हणजे बनवलेला आहे हा धबधबा निसर्ग यामध्ये कणेरी मठमध्ये आणि हे पाणी इथून वाहत असं येऊन त्या ठिकाणीच गोळा होऊन जमा करून राहत आहे. हे पहा, आणि इथे मूर्ती देखील बनवलेल्या आहेत. सरस्वतीची, लक्ष्मीची, गंगा नदी, वीणा. खूप छान असं वातावरण आहे येथील. इथे साचलेल्या या पाण्यामध्ये कमळ देखील खूप छान उमलून आलेले आहेत. हे पहा, किती छान वाटतं हा कमळ. निसर्गरम्य वातावरणात मन मोहून घेणारे हे ठिकाण खूपच छान आहे. आणि फ्रेंड्स, कणेरी मठ हे ठिकाण कोल्हापूरपासून 15 ते 20 किलोमीटर ह्या दरम्यान आहे. तुम्हाला येथे येण्यासाठी जास्तीत जास्त अर्धा तास लागेल. ऑटो किंवा स्वतःच्या कारने देखील तुम्ही इथे अर्धा तासात येऊ शकता. 200 रुपये पर पर्सन असं तिकीट आहे. या ठिकाणी म्युझियम एक आहे आणि गार्डन अशा दोन प्रकारचे ह्या कणेरी मठमध्ये समावेश आहे. ह्या गार्डनचा लुक हा खूपच छान असा आहे. झाडांना कटिंग करून हे बघा, मानवी रूपाच्या चेहऱ्याला बनवून त्यामध्ये त्याच्यावर छोटी छोटी झाडं अशी लावण्यात आलेली आहे. हे कटिंग करून झाडांना लुक वेगवेगळ्या प्रकारचे लुक देण्यात आलेले आहे. ते पाहायला खूपच आकर्षक असे वाटते.
पहा, आणि हे छोटंसं स्वस्तिक देखील बनवण्यात आलेलं आहे इथे. कटिंग पहा किती छान व्यवस्थित केलेली आहे त्या झाडांची. तो शेप देण्यासाठी. हे पहा, हे झाड काटेरी नाहीये पण ह्याचे पानं तशा प्रकारचे आहेत. फुलं देखील खूप छान उमलली आहेत. येथे छोटंसं एक मिनी गार्डन देखील आहे. हे पहा, येथे ह्या अशा प्रकारचे लुक देण्यात आले. कॅक्टस गार्डन देखील आहे इथे. इथे विषारी झाडे आहेत. कोणत्याही झाडाला हात लावू नये असं स्पष्टपणे इथे रोपांना हात लावू नका असं सांगण्यात आलेलं आहे. साधारणतः 1000च्या आसपास किंवा त्याहून देखील जास्त ही रोपे असतील. प्रत्येक एक वेगवेगळा सेक्शन बनवण्यात आलेला आहे. हा विषारी झाडांचा सेक्शन आहे. आता मला ह्यांची नावं देखील माहीत नाही, तरी पण मी केवळ एक व्हिडिओ बनवण्यासाठी येथील तुम्हाला हे दाखवण्यात आलेलं आहे, व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे. हे देखील खूप छान छोटं मिनी गार्डन होतं. त्यामध्ये देखील निसर्गरम्य या वातावरणात सुट्टीच्या वेळामध्ये फिरायला खूप आवडेल, कोणालाही खूप आवडेल. हे बघा, मानवी चेहऱ्याच्या एका ह्याला असं तिथे ते झाडांनी कसं भरून गेलंय त्यांचा चेहरा पूर्ण.
डिझाईन किती छान दिलेत. आणखीन खूप काही आहे इथे बघण्यासाठी. तुम्ही देखील अवश्य भेट द्या या कणेरी मठ या स्पॉटला. कोल्हापुरात तसे फिरण्यासाठी खूप काही आहे. तुम्हाला अख्खा दिवस काय, एक जवळपास 8-10 दिवसाच्या वर देखील जास्त होतील फिरण्यासाठी. इतके स्पॉट आहेत पाहण्यासाठी ह्या ठिकाणी. हे पहा, नाक आणि तोंड आणि त्याच्यावर असं हे बनवण्यात आलेलं आहे. म्हणजे झाडं छोटी छोटी उमलली आहेत, फुलं झाडं आलेली आहेत. हे बघा, हे अशा पद्धतीने खूप छान बनवण्यात आले आहे इथे. इथे एक मोठी मगर बनवण्यात आलेली आहे. किती छान बनवली बघा ती मगर. आणि त्याचं जबडा त्यांनी असा उघडलेला आहे, तो बघायला खूप आकर्षक म्हणजे छान वाटतंय. पहा. आणि ह्या लाकडाचा एक वेगळा असं म्हणजे पंजा तयार केलाय. वेगळ्या पोशाखामधून म्हणजे त्यांनी ते बनवलंय बाजूने असं गार्डनच्या. आणि ते एक झुला आहे, त्या झुल्यावर आपण चढून ह्या ठिकाणाहून तिकडच्या दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो. खूप मोठा असा झुला आहे हा. हा पहा झुला. आणि हे इथे वेगवेगळं महाराष्ट्रीयन, ही महाराष्ट्रीयन पद्धत, ही पंजाबी, म्हणजे पोशाख असे ह्यावरून त्यांनी असं म्हणजे बनवले, फक्त ते लुक छान दिलं इथे.
इथे देखील एक छोटासा वेगळा गार्डन व्ह्यू आहे. खूप छान आहे हा देखील व्ह्यू. वेलींचे म्हणजे दोरे दोरखंडासारखी अशी सोडण्यात आलेली आहेत आणि खूप डीपमध्ये आहे, खालीपर्यंत गेलेला आहे ह्या लुक. हे पहा, छोटे छोट्या यामध्ये झाडे लावण्यात आलेली आहेत. नर्सरी तयार केल्यासारखी लावलेली आहेत झाडे.
ही छोटी मिनी ट्रेन चालू आहे. लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी आपण इथे बसू शकतो. ह्या भुयारी मार्गातून जाऊन ती फिरून अशी इकडे येते परत. इथे खूप प्राचीन काळात आपल्या मसाज आणि म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने औषधोपचार कशा पद्धतीने करतात हे दाखवण्यात आलेलं आहे. हे बघा, स्टॅच्यू बनवलेले आहेत तसे. मसाज कसं करायचं आहे हे पहा. आणखीन पत्र पाटली कौदमी अशा पद्धतीने प्राचीन काळातील आयुर्वेदिक औषधोपचार दाखवण्यात आलेले आहेत. हे पहा, ही पद्धत आपण पिक्चरमध्ये पाहिलेली आहे, शिरोधारा म्हणून. हे पहा, स्टॅच्यू मार्फत त्यांनी आपल्याला संदेश दिलेला आहे. आयुर्वेदिक काळातील उपचार पद्धती खरंच खूपच उपयोगी अशी आहे. सध्याला ती लोप पावत चाललेली आहे. सर हे बघा, ध्यान, मेडिटेशन हे देखील आपल्या खूप गरजेचे आहे. पण आजकालची आपली पिढी ही स्वतःच्या दैनंदिन कामात इतकी बिझी असते, त्यामुळे आपल्याला वेळच मिळत नाही. हे बघा, तळपायाला मसाज करणे तांब्याच्या वाटीने तळपायाला मसाज करणे, डोक्याला मसाज करणे.
हे पहा, कानामध्ये काहीतरी औषध घालण्यात येत आहे. ते स्टॅच्यू असं काही बनवलेत की जसं काही ते एक हुबेहूब जिवंत देखावा असल्यासारखं आहे. शिरोलेप, सर्वांगधारा पद्धत. हे पहा, निसर्गरम्य वातावरणात खूप वेगवेगळ्या रंगाची पाने, बहरलेली पाने, मस्त वातावरण, मनाला भावून टाकणारे हे वातावरण.
ह्या दोन स्टॅच्यूला.
आणि हे पूर्ण भरून टाकलेलं आहे ह्या पानांनी. हे पहा, आपल्या प्राचीन काळातील कसरत करणारे शेकोटी पेटवून, हे पहा, हे अनेक म्हणजे वेगवेगळ्या समाजातील असे त्यांचं पोशाख, त्यांचं राहणीमान ह्या कणेरी मठातून इथे दर्शवण्यात आलेलं आहे. हे पहा, मदारीचा खेळ, गाल ओढायचा खेळ. हे अगोदरच्या काळी वासुदेव आला आणि आणखीन काही, ही रांगोळी काढणारी स्त्री, कट्ट्यावर गप्पा मारत बसणारे, अस्वलाचा खेळ.
स्वावलंब खेड्यातले जीवन कशा पद्धतीने पाहुशा, माळी, फुलं विणकाम, फुलं बनवणारे, लहान मुलं खेळणारी, ही चाकाला हे करणारे, भारुडीचा खेळ, लहान मुलं सीसॉ खेळत आहेत. ही अशी कामं पूर्वीच्या काळातील. जिवंत देखावा, गोट्याचा खेळ, छत्री दुरुस्ती करणारा, जणू काही हे खरोखर मानव तिथे प्रत्यक्षात कामं करत आहेत का काय असं वाटत आहे. पण ते एक बनवलेलं आहे, मानव स्टॅच्यू बनवलेले आहेत तसे. लहान मुलं लपाछपीचा गेम खेळत आहे तिथे. आपण हे आधी खेळत होतो नाही का, आंधळी कोशिंबीरचा खेळ. श्री पांडुरंग प्रसन्न. हे पहा, बांगड्या भरणारी महिला. हा बायोस्कोपचा खेळ आपण एका पिक्चरमध्ये पाहिलेला आहे. बाजार, झिबलीचा खेळ. किती छान खेळ खेळतायत बघा ही लहान मुलं. बालपण देगा देवा या गोष्टीची आठवण इथे येते. कात्रीला धार करणारा, ती पहा, ती महिला देखील काम करत आहे. बार्बर, न्हावी, इस्त्री करणारा, शेवया करणाऱ्या महिला, गप्पा मारत मारत ह्या महिला किती काम करत होत्या बघा आधीच्या काळी. हे बघा, नारळ सोलण्यासाठी देखील कशा पद्धतीने उपयोग करत होते. लहान बाळाला आंघोळ घालणारी घरातील आजी, आई.
हे पहा, बाळंतिणीची खोली, जात्यावर काम करणारी महिला, बाळाला पाळण्यात घालून पाळणा देखील बनवलेला आहे. हे बघा, बैलाच्या पायाला जे लावत होते, गप्पा मारणारे, तालीम, कुस्ती, हे खेळ देखील किती छान वाटत. गोंधळीचा म्हणजे खूप छान असं जिवंत सजीव असा देखावा बनवण्यात आलेला आहे. म्हशी, गाई, चर्मकार बघा, बुरुड, हे टोपल्या बनवणारे. हे पहा, ती बाई बघा काम कशी करते. कोरवी. हे बघा, हे पाथरूट म्हणजे आपण जातं किंवा खलबत्ता दळायचे सगळं त्याला शेप देत आहेत त्या दगडांना. मडकी बनवणारी, खूप छान असा जिवंत सजीव देखावा बनवण्यात आले. चाकाचा खेळ, लहानपणी हा खेळ खेळत होतो की नाही. हे ॲरो दाखवल्याप्रमाणे आपण तिथून जायचं पुढे पुढे. लगोरीचा खेळ, पण तुम्हाला पुरेसा वेळ पाहिजे तरच तुम्ही तिथे जा, कारण का 4-5 तास तरी कमीत कमी पाहिजे ते सर्व बघण्यासाठी. आणि पायपीट करून आपली पाय पण दुखणार आहेत, इतका त्रास. पण खूप छान बनवण्यात आलेला आहे, आपल्याला पाहण्यासाठी योग्य असं हे आहे. फुगडी खेळत आहेत महिला. हे पहा, खूप छान असा बनवण्यात आलेला आहे देखावा हा. कणेरी मठामध्ये आणखी काही माहिती देखील आहे पुढे.
इतका मोठा व्हिडिओ मी खरं तर खूप कमी शॉर्ट ह्याच्यामध्ये करून हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे माझा. हे बघा, हे सर्व खेळ आधीचे लढण्याचे खेळ पण आहेत आणि काही काही असे वेगवेगळे दृश्य आहेत. आम्हाला इथे तरी संध्याकाळ झाली होती इथे जाण्यासाठी आम्हाला, त्यामुळे ते थोडंसं डार्क वाटतंय तुम्हाला इथे दिसत आहे. अशा पद्धतीने ह्या कणेरी मठातील हे दृश्य आहेत. कशी वाटली तुम्हाला ही दृश्य? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हे पहा, आणखी आहे, आणखी खूप आहे. ज्योतिषी सांगणारा, भविष्य सांगणारा ज्योतिषी. आजी बाळा तिच्या नातवंडांना काहीतरी सांगू इच्छिते. हा जत्रेमध्ये गेल्यावर आपण काही काही खायला वगैरे घेतो. हे सगळं तेथील दृश्य आहे. हे पहा, जत्रेतील नारळ, मिठाई, प्रत्यक्ष अगरबत्ती, उदबत्ती विकणारे, हार विकणारा, अगोदरच्या काळातील ही पद्धत, घागरी वगैरे आता तर काही बघायलाच भेटत नाही. ती पहा महिला. यामध्ये खेळ, काही कामं दाखवलेली आहेत. लहान मुले भोवऱ्याचा खेळ खेळत आहेत.
हे पहा, कुठे आपण देवाच्या जत्रेला वगैरे गेल्यावर तिथे असे दृश्य दिसतात. जिलेबी बनवणारा, भजी विकणारी महिला, चादर सतरंजी विकणारे, विळी विळी भांडी वगैरे विकणारे, पणती, दिवे. खूप असा हा छान व्हिडिओ मी बनवला आहे. हे पहा, प्रत्येक हे बघा, मँगो विकणारी, मँगो जसं काही जीव खरोखर रिअलमध्ये असल्यासारखे वाटत आहेत. हा व्यापारी, हे बघा म्हातारी कलिंगड विकणारी, केळी विकणारी, ओरिजिनल असल्यासारखे वाटत आहेत सगळे हे. पण हा हुबेहूब देखावा आहे तिथे.